नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता असं बघायला मिळणार आहे की ही जी नीच प्रिया असते ना, ती ह्या अर्जुनवर खूप काही जबरदस्ती करत असते. ही प्रिया ह्या अर्जुनच्या शरीराशी झटत असते आणि बोलते की अरे अर्जुन, मला I love you बोल ना, आणि तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू प्रेम व्यक्त करायला एवढं का घाबरतोस, असेही प्रिया आता अर्जुनला बोलत असते. परंतु अर्जुन काही प्रियाला थोडासुद्धा डिमांड देत नसतो. अर्जुन हा प्रियाला लांब ढकलत असतो. त्याचवेळेस सायली हे सर्व बघत असते. अशी प्रिया ही अर्जुनच्या इतकी जवळ आलेली बघून सायलीला खूप त्रास होत असतो. सायली तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण सायलीला ह्या प्रियाचा खूप राग येत असतो. तरीसुद्धा ही बावळट प्रिया काही ऐकायला तयारच नसते. ही प्रिया या अर्जुनवर खूप काही जबरदस्ती करत असते. अर्जुन ह्या प्रियाला बोलते की प्लीज अर्जुन, अरे एकदाच बोल ना तू I love you म्हणून. त्याच वेळेस आता ही प्रिया ह्या अर्जुनला जोरामध्ये बेडवरती ढकलून देते आणि अर्जुन हा बेडवरती जाऊन पडतो. त्याच वेळेस आता सायली ही थोडीशी पाठीमागे होते. त्याच वेळेस ही प्रिया पुन्हा या अर्जुनच्या अगदी जवळ येण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, आता ही प्रिया ज्यावेळेस या अर्जुनच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते ना, त्यावेळेस आता अर्जुन या प्रियाला जोरात ढकलून देतो आणि स्पष्टपणे सांगतो की माझं तुझ्यावर प्रेम नाही, तर माझं माझ्या फक्त सायलीवर प्रेम आहे, असे पण आता हा अर्जुन या प्रियाला बोलतो. त्यावेळेस आता प्रियाला खूप टेन्शन येते. प्रिया खूप टेन्शनमध्ये येते. इकडे तर आता सायली हे सर्व बघते. आता सायलीने हे अर्जुनच्या तोंडातून सत्य ऐकताच सायली खूप खुश होते. सायलीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतो. सायली लगेच आता आपली पर्स घेऊन तेथून चालती होते. आता सायली रोडने चाललेली असते. त्यावेळेस आता सायली इतकी काही खुश होते. सायलीला अर्जुनबरोबरच्या सर्व काही घालवलेल्या आठवणी आठवत असतात आणि सायलीला आता काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. सायलीला वाटतं की आता काय करावं. सायली खूप खुश होऊन चालू लागते. आता सायली तर आपल्या तोंडालाच हात लावते. आता ज्यावेळेस सायलीला ह्या अर्जुनने गुलाबाचे फूल दिले होते त्यावेळेस सुद्धा सर्व काही क्षण ह्या सायलीच्या डोळ्यासमोर येतात. आपण जेव्हा अर्जुन सराबरोबर ट्रिपला जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा पण आता अर्जुन सरांनी आपल्याबरोबर कसे क्षण घालवले हे सुद्धा सायलीच्या डोळ्यासमोर येतात. आता त्याच वेळेस मित्रांनो, ही प्रिया इतकी काही भडकते की प्रिया ही रूममध्ये जेवढं काही डेकोरेशन केलेलं असतं, सर्व फुगे, मेणबत्ती सर्व काही इकडे तिकडे जोरजोरात फेकत असते. अर्जुन हा प्रियाला खूप थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, तरी पण प्रिया काही थांबायला तयार नसते आणि सायली हे सर्व खिडकीमधून बघत असते. आता सायलीला काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. त्यानंतर आता भडकलेली प्रिया ही अर्जुनला बोलते की मला माहीत होतं तू फक्त माझ्यासमोर हा प्रेम करत आहे, प्रेमाचं खोटं नाटक करत आहे, मी केव्हापासूनच हे ओळखलं होतं, तरी पण तू का मला फसवलंस, असे पण आता प्रिया ह्या अर्जुनला बोलते. प्रिया ह्या अर्जुनला बोलते की मला हा सर्व गेम उलटून पाडायचा होता आणि तुझ्या तोंडातून खरं काढायचं होतं, म्हणून हा सर्व मी एक प्लॅनिंग केलं होतं, असे पण आता ही प्रिया या अर्जुनला बोलते. त्यावर आता अर्जुन या प्रियाकडे बघत राहतो.
त्यानंतर आता अर्जुन बोलतो की प्रिया तू स्वतःला काय समजतेस. त्यानंतर आता ही प्रिया ह्या अर्जुनला बोलते की तू स्वतःला काय समजतोस, अरे तुझ्यासारखे पाच जरी अर्जुन सुभेदार माझ्यासमोर येऊन उभे राहिले ना तरी पण ही प्रिया घाबरणारी नाही आहे, तुला पुरून उरेल असे पण ही प्रिया या अर्जुनला बोलते आणि बोलते की काय रे, साखरपुड्याच्या दिवशी मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू त्या सायलीशी लग्न करून आला, असे पण ही प्रिया आता ह्या अर्जुनच्या शर्टच्या कॉलर पकडत त्याला बोलते आणि हे सर्व सायली बघत असते. त्यानंतर आता अर्जुन या सायलीला बोलतो की अगं तुला माहीत आहे का मी हे सर्व कशासाठी केलं, मला फक्त मधुभाऊंचा डाव तुझ्या तोंडातून ऐकायचा होता. विलासचा खून मधुभाऊंनी केला नाही तर त्या साक्षीने केला आहे आणि ती साक्षी तुझ्या तू पाठीशी घालत आहे, असे जेव्हा अर्जुन या प्रियाला बोलतो ना त्यावर आता प्रिया तर आपल्या डोक्यालाच हात लावते आणि हे सर्व सायली ऐकत असते. त्यानंतर ही प्रिया बोलते की अरे अर्जुन, मी तुला अगदी मनापासून सांगते की विलासचा खून मधुभाऊंनीच केला, मी तुला शंभर वेळा तेच सांगते. त्यावर आता अर्जुन बोलतो की तू ही जे काही प्रेमाचं नाटक करून मला तुझ्या जाळ्यामध्ये ओढायचं नाटक करते ना ते मी केव्हाच ओळखलेलं आहे आणि मी तुझ्या प्रेमामध्ये पडायला मोकळो नाही आहे, हे पण लक्षात असू दे. माझं प्रेम फक्त ओनली वन माझ्या सायलीवरच आहे, हे पण लक्षात असू दे, असं पण आता हा अर्जुन या प्रियाला चांगलंच धमकावतो. त्यानंतर अर्जुन हा बोलतो की आत्तापर्यंत तू जेवढं जेवढं काही लपवलेलं आहे ना ते बघ कसं आता मी बाहेर काढतो ते, आणि आता ते सर्व सत्य बाहेर येणार आहे आणि मग बघ तुझी कशी हकलपट्टी होणार आहे, असे पण आता अर्जुन या प्रियाला बोलतो. त्यावर प्रिया बोलते की मी काही केलेलं नाही आहे अर्जुन, तू काही बोलू नकोस. त्यानंतर ही प्रिया आता ह्या अर्जुनला बोलते की मी आता हे सर्व बाबांच्या कानावर घालणार, एकदा बाबांच्या कानावर घातलं क मग बघ बाबा तुला वकिली भाषेमध्ये कसे समजावून सांगतील ते, मग तुझे कान उघडतील, असे पण ही प्रिया अर्जुनला बोलते. आता सायली हे सर्व काही ऐकते. सायली लगेच बोलते की नाही नाही, हे रविराज काकांच्या कानावर जाता कामा नये, कारण हे जर रविराज काकांच्या कानावर गेलं तर त्याला एक वेगळीच दिशा मिळेल, त्यामुळे हे इथेच थांबायला हवं, असे पण सायली ही आपल्या मनाशी बोलते. त्याचवेळेस आता सायली ही त्या दरवाजासमोर जाते आणि जोरामध्ये ताकद लावून तो दरवाजा उघडते. आता अर्जुन व सायली या प्रियाकडे बघत राहतात. आता प्रिया लगेच आपला मोबाईल हातात घेते आणि बोलते की मी आताची आता बाबांना फोन करते. त्यानंतर अर्जुन बोलतो की हे बाबांना काही सांगू नको. त्यानंतर आता ही सायली या प्रियाच्या जवळ येते आणि तिच्या हातातील तो मोबाईल हिसकावून घेते आणि बोलते की काय गरज नाही कुणाला कॉल करायची. त्यानंतर आता प्रिया लगेच बोलते की आली का तू, किती वेळ झालाय खिडकीमध्ये उभी राहून कंटाळली असेल ना त्याच्यामुळे आली. मला खूप वेळचं कळलं होतं की तू सा खिडकीमध्ये उभी आहे आणि आमचं दोघांचं बोलणं ऐकत आहे, असे पण प्रिया ह्या सायलीला बोलते. त्यानंतर आता प्रिया बोलते की मला माहीत आहे तुमच्या दोघांचा हा एक प्लॅनिंग होता, म्हणजे कसं अर्जुनने मला अगदी बावल्यांसारखं नाचवायचं, तशी मी नाचेल का, मी मोकळी नाही तशी नाचायला, असे पण ही प्रिया आता अर्जुनला बोलते. तर अर्जुन बोलतो की सायलीचं अजिबात नाव घेऊ नको. त्यानंतर आता प्रिया बोलते की लागला का तू बायकोची बाजू घ्यायला.
त्यानंतर आता प्रिया बोलते की तुम्ही माझ्याबरोबर हा जो काही गेम केलेला आहे ना तो मी कधीच विसरू शकणार नाही आहे, याची शिक्षा मी तुम्हाला देणार म्हणजे देणार, असेही प्रिया अर्जुनला बोलते. त्यावर अर्जुन बोलतो की आम्हाला काही तू धमकी देतेस का आणि तुझ्या धमक्यांना आम्ही काही घाबरणार आहेस का? त्यानंतर प्रिया बोलते की हो, मी तुम्हाला ही धमकीच देते, कारण तुम्ही नागिनीच्या शेपटीवर पाय दिला ना, आता तिचं विष तुमच्या शरीरामध्ये कसं पसरतं ते बघाच, असे म्हणत ही प्रिया या सायलीच्या हातातील आपला मोबाईल घेते आणि लगेच तिथून निघून जाते. आता जेव्हा ही प्रिया तेथून निघून जाते त्यावेळेस आता अर्जुन जेवढ्या काही ह्या प्रियाने त्या रूममध्ये अस्ताव्यस्त तू जेव्हा फेकलेले असतात त्या सर्व ह्या अर्जुनने गोळा केलेले असतात. अर्जुन या सायलीला बोलतो की खरोखर मिसेस सायली, तुम्ही मला म्हणाल्या होत्या की ती ता तन्वी अशीच आहे, तिला सर्व माहीत आहे आणि तेच झालं, तुमचं ऐकलं नाही मी मिसेस सायली, असे पण अर्जुन जेव्हा ह्या सायलीला बोलतो आता सायली थोडासा विचार करू लागते. सायलीला फक्त अर्जुनचं ते शब्द आठवतात की माझं तुझ्यावर नाही तर माझ्या सायलीवर प्रेम आहे, हे शब्द आता ह्या सायलीला आठवू लागतात. अर्जुन विचारतो की मिसेस सायली नेमकं तुम्ही कसला विचार करताय? अर्जुन बोलतो की थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. तर सायली बोलते की थांबा, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. त्यावर आता अर्जुन विचार करू लागतो की मी मगाशी अशी तन्वीला सांगितलं की माझं सायलीवर प्रेम आहे, हे जर यांनी ऐकलं असेल तर ह्या निघून गेल्या तर काय करायचं, असा प्रश्न आता या अर्जुनसमोर उभा राहतो. सायली हे अर्जुनला विचारते की तुम्ही मगाशी तन्वीला काय बोलले ते मला विचारायचं आहे, असे पण आता सायली ह्या अर्जुनला बोलते. तेवढ्यामध्ये आता प्रिया, पूर्णा आजी, कल्पना सर्वजण दरवाजा उघडतात आणि आतमध्ये येतात. आता अर्जुन व सायली त्यांच्याकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार आहे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.